सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मांगल्याचे, चैतन्याचे व उत्साहाचे प्रतीक असलेल्या नवरात्री पर्वाला शहरात सोमवारपासूनच मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. घराघरात महिलांनी भक्तिभावाने घटस्थापना केली. शहरातील या नवरात्री उत्सवासाठी गेल्या आठवडाभरापासून सार्वजनिक शारदोत्सव, दुर्गोत्सव मंडळांकडून सुरू असलेली तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. त्यात सोमवारला दुर्गोत्सव, शारदोत्सव मंडळांनी ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत रोषणाईच्या चकचकात आदिमातेचे, शारदा मातेचे मोठ्या उत्साहात स्वागत केले व विराजमान केले. त्यानिमित्त करण्यात आलेल्या रोषणाईने सावली शहर न्हावून निघाले आहे. सावली शहरात नवरात्रोत्सवाची सोमवारपासून धूम सुरू झाली आहे. उत्साह शिगेला पोहोचविणारा दांडिया विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.